काय प्रश्न या ठिकाणी? समाज, शिक्षक, विद्यार्थी आणि पालक. या ठिकाणी पुन्हा काय दिलेत? चार या ठिकाणी आपण हे दिलेत, चार आकृत्या काढल्यात, त्याचे चार पर्याय दिलेत, त्याचं उत्तर पण समजून या ठिकाणी बी आलेलं आहे. तर बी उत्तर जे आलेलं आहे त्याचं स्पष्टीकरण मला कोण सांगते ते बघू. काय उत्तर असेल त्याचं?
सर, समाजामध्ये सगळे असतात.
समाजामध्ये हा
विद्यार्थी विद्यार्थी, शिक्षक आणि पालक.
हे सर्व येतात, बरोबर आहे. त्याच्यामुळे त्याचं उत्तर काय आहे?
बी.
बी हे त्याचं उत्तर आहे, बरोबर आहे. चला मग याचं जे काही यालाही लॉजिक लावूयात आपण. याच्या अगोदरच्या प्रश्नासारखं होतं, समाज, शिक्षक, विद्यार्थी आणि पालक.
विद्यार्थी, पालक.
मग याचं काय आपल्याला लावायचं आहे की आपण जर समजून घ्या शिक्षक सुद्धा समाजामध्ये शिक्षक येतो, समाजामध्ये विद्यार्थी पण येतो, त्यानंतर समाजामध्ये पालक पण येतो. त्याच्यामुळे काय समाज हा महत्वाचा घटक आहे, म्हणून हा झाला समाज. या समाजामध्ये
बी. बी.
हा झाला समाज, बरोबर आहे. हा समाज झाला, हा इथे विद्यार्थी पण होईल, इथं शिक्षक पण होईल आणि इथं पालक पण होईल. म्हणून बी जे काही आहे बी याचं उत्तर बरोबर आहे.
आहे. हो सर.